नमस्कार, आज आपल्या किचनमध्ये बनवलेला आहे मूग डाळीचा आणि रवा वापरून एकदम स्पॉन्जी मऊ आणि जाळीदार ढोकळा. पाहू शकता, एकदम सॉफ्ट आणि जाळीदार बनलेला आहे. वा, खूपच छान सोपी पद्धत आहे, नक्की बनवून पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, Annapurna Rekha या माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. हे मूग डाळ भिजत घातलेली मी एक कप रात्री भिजत घातली होती आणि सकाळी काढलेली आहे, एक कप आहे. तिला आता पाणी काढून घ्यायचे आणि दुसऱ्या दोन पाण्याने धुवून घ्यायची स्वच्छ. हे पाहू शकता, अशी मस्त भिजून घ्यायची, भिजली पाच सहा तास. आणि आता मिक्सरच्या भांड्यामधनं रवाळ काढून घ्यायची आपल्याला, जास्त फाईन नाही पेस्ट बनवायची त्याची, थोडीशी रवाळ बारीक करायची, म्हणजे जास्त बारीक नाही पण रव्यासारखी बारीक करून घ्यायची. मूग डाळीचा ढोकळा एकदम मस्त होतो आणि पचायला पण हलका, ॲसिडिटीचा पण त्रास होत नाही. हे पाहू शकता, आता डाळ काढून घेतली. माझ्या अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी आणि मला सपोर्ट करण्यासाठी माझ्या चॅनलला म्हणजे Annapurna Rekha या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि एक कप रवा घातलाय, आता त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. मिक्सरचं भांडं धुवून पाणी घातलंय. पातळ नाही करायचंय आपल्याला, व्यवस्थित कन्सिस्टन्सी ठेवायची. छान मिक्स करून घ्यायचे. त्यामध्ये आता लिंबू सत्व घातलंय मी एक चमचा. त्याला ॲक्टिव्ह होण्यासाठी पाणी घातलंय थोडं एक चमचाभर. लिंबू वापरलं तरी चालेल किंवा थोडंसं दही आंबट होण्यासाठी वापरलं तरी चालेल. छान मिक्स करून घ्यायचे म्हणजे हलकं होतं मिश्रण. आता वीस मिनिटासाठी भिजत ठेवायचे. तर हे वीस मिनिट झालेले आहेत, एकदम रवा छान भिजलेला आहे, पाहू शकता मस्त भिजलेले आहे. आता वीस मिनिट झालेत, थोडंसं फेटून घ्यायचे.
ते मिक्स होते तोपर्यंत आपल्याला आता पाणी गरम करण्यासाठी ठेवायचे. स्टीमरमध्ये अर्धा लिटरचा अंदाज पाणी ठेवायचे, म्हणजे आपलं मिश्रण तयार होईपर्यंत त्याला उकळी येईल पाण्याला. म्हणजे आपल्याला इन्स्टंट ढोकळा बनवायचा आहे तर सोडा टाकल्यानंतर लगेचच आपल्याला त्यावरती ढोकळ्याचं भांडं ठेवायचं असतं. हे साखर घातलेली आहे एक चमचाभर आणि हे मीठ घातलं एक चमचा. मिक्स करून घेतले व्यवस्थित. आता थोडंसं एक चमचाभर तेल घालायचे, तेलामुळे छान सॉफ्ट होतो ढोकळा आपला. आता आपल्याला हे ढोकळा बनवायचे, त्या भांड्याला तेल ग्रीस करून घ्यायचे व्यवस्थित. मस्त. आणि आता हा अर्धा चमचा आपला खाण्याचा सोडा घातलाय. बेकिंग पावडर सुद्धा वापरू शकता किंवा इनो, तर मी जास्त नाही घातला, अर्धा चमचा घातलाय तरी सुद्धा पाहू शकता पीठ कसं एकदम हलकं झालंय आणि फुगलेलं आहे एकदम. आणि लगेच आपल्याला भांड्यामध्ये टाकून उकळी आलेल्या पाण्यावर ठेवायचं, म्हणजे सोडा लगेच ॲक्टिव्ह होतो. अगोदर जर नाही पाणी ठेवलं तर जास्त वेळ जर गेला तर मग आपला ढोकळा फुलला जात नाही, त्यामुळे बाकीची तयारी अगोदर करून घ्यायची आणि मग नंतर सोडा घालायचा. पाहू शकता कशी जाळीदार बनलेले आहे आपले हे बॅटर, मस्त असे बबल्स आलेले आहेत. थोडीशी मिरची पावडर भुरभुरायची, हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत नसेल तर नाही टाकली तरी चालेल. पाण्याला उकळलेली आहे, उकळी आलेली आहे, लगेच ठेवायचे आपल्याला आता ढोकळ्याचं भांडं.
तर सुरुवातीला दहा मिनिट गॅस एकदम फुल ठेवायचा आहे, म्हणजे आपण जो सोडा वापरलेला आहे तो लगेच ॲक्टिव्ह होऊन आपला ढोकळा फुगतो. आणि मग नंतर सर्व वीस मिनिट ठेवायचे आहे आपल्याला, म्हणजे छान शिजला जातो. दहा मिनिटांनंतर आपल्याला एकदम लो फ्लेमवरती शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे छान शिजला पाहिजे. माझा व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा. माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच जर पाहत असाल तर माझ्या चॅनलला म्हणजे Annapurna Rekha या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा, म्हणजे व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. हा ढोकळा होतोय तोपर्यंत आपण फोडणी तयार करून घेऊया. एक कढई ठेवली, त्यामध्ये आपल्याला तेल घालायचे दोन तीन चमचे. तेल, मोहरी जे आणि हिरवी मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता. मोहरी तडतडली की हिरवी मिरची घालायची. हिरवी मिरची छान परतू द्यायची, म्हणजे त्याचा तिखटपणा आपण जे पाणी घालणार आहोत त्याच्यामध्ये उतरते. कढीपत्ता घालायचा आहे, छान परतू द्यायचे आणि मग नंतर कोथिंबीर घालायची. कोथिंबीर सकाळी सकाळी जर मूग डाळीचा नाश्ता जर असेल तर हलका फुलका दिवसभर पचायला पण हलका राहतो आणि ॲसिडिटीचा त्रास होत नाही. त्यामुळे मुगाचा ढोकळा सकाळी सकाळी नाश्त्यासाठी खूप छान ऑप्शन आहे.
एक कपभर पाणी घातलंय, त्याला छान उकळी येऊ द्यायची, म्हणजे मिरची, कढीपत्ता, कोथिंबीरीचा चव त्यामध्ये उतरते. मीठ घातलंय पाव चमचा आणि अर्धा चमचा साखर. आपण पिठामध्ये साखर वापरलेली त्यामुळे याच्यात थोडीशी कमी घातली मी, अर्धा चमचा. उकळी आलेली आहे, आता उतरून घ्यायचंय. आपला ढोकळा तयार झालाय. आता वीस मिनिट झालेले आहेत. चेक करायचं आहे, हे टूथपिक व्यवस्थित निघते. आपला ढोकळा तयार झालेला आहे, काढून घेतलाय. आता थोडेसे पाच सात मिनिट वा वाफ जाऊ द्यायची आणि मग नंतर सर्व कडा आपल्याला मोकळ्या करून घ्यायचे आहेत. पाहू शकता किती मस्त फुगलेला आहे, चिकटलेला नाहीये, पण फक्त सर्व बाजूंनी मोकळा करून घेतलाय. मस्त झालाय, पाहू शकता किती फुगलेला आहे. वा, खूपच छान झालाय, मस्त. आता थंड झालेला आहे, कट करून घ्यायचा आहे आपल्याला. आपल्याला हवा तशा आकारात छोट्या मोठ्या अशा वड्या पाडून घ्यायच्या. एक कप मूग डाळ आणि एक कप रव्यामध्ये पाच लोकांचा भरपूर नाश्ता होतो. पाहू शकता कापताना दिसतोय किती स्पॉन्जी बनलाय आणि एकदम सॉफ्ट, मस्त, खूपच छान झालेला आहे. त्यावरती आता आपण बनवलेली फोडणी घालून घ्यायची.
आपल्या आवडीनुसार घालायची, जास्त जास्त कमी. कोणाला जास्त असं व जास्त पाण्याचं आवडत नाही, त्यामुळे कमी घालायचे आणि भरपूर आवडत असेल तर भरपूर पाणी घालायचे. आता हे फोडणी टाकून झालेलं पाहू शकता. वा, खूपच मस्त फुगलेला आहे. तयार आहे आपला आता सर्व करण्यासाठी ढोकळा. त्यावरती गार्निशिंगसाठी मी ओल्या नारळाचा चव घातलाय, थोडा ऑप्शनल आहे, नाही घातला तरी चालेल, तुम्ही तीळ वापरले तरी चालतात. मस्त किती झटपट बनलाय आणि एकदम मस्त बाजारात मिळतो तसा खूपच छान बनलेला आहे. वा, जबरदस्त दिसतोय.
एवढंच जागेवर बसायचं.
पाहू शकता किती स्पॉन्जी बनलेला आहे. वा, चव पण एकदम छान झालेली आहे, अफलातून झाली. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहून बनवून खात राहा, आनंदी राहा आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.